सातारा साताऱ्याचे आमदार तथा साताऱ्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र पालकमंत्री शशिकांत शिंदे यांचे चिरंजीव तेजस शिंदे यांच्या मोठा उत्साहात विवाह संपन्न. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अशा विविध सं संस्थातून यावेळी विवाहाला मान्यवरांची उपस्थिती. धन्यवाद.
सातारा माननीय बाळासाहेब डावरे, चेअरमन, अजिंक्य सहकारी सेवा सोसायटी, लिंब, सातारा.
शंभूशेठ डांगारे, आपलं मनापासून स्वागत.
श्री संजय जाधव, अध्यक्ष, सातारा तालुका.
शंभूशेठ पवार, आपलं मनापासून स्वागत. जयवंतजी डांगारे, आपलं मनापासून स्वागत. आमचे मित्र संदेशजी डोंबे, आपलं मनापासून स्वागत. सर्वच मान्यवर मंडळी, राजकीय.
श्री अशोकराव साळुंखे, संचालक, कृषी.